Audio Jungle.
काय आहे की क्या बडा तो सबसे दम बडा. मागं मी एकदा कुठंतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. जाऊ दे, वेळ येईल, टाईम. आम्ही सगळे वाळवे तालुक्यातली माणसं फार हुशार आहेत, दमदार आहेत.
काय काय?
वेळ, काळ, वेळ बघू. मी असं समजतोय की मुख्यमंत्र्यांनी त्यांना समज दिली, त्यातनं त्यांनी काय बोध घेतला मला कळलं नाही. आता सगळे मिळून सगळ्यांनी बऱ्याच गोष्टी केल्या, याची चौकशी, त्याची चौकशी, त्याची चौकशी, काय करा ना, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला, नुसतं बोलू नका. त्यामुळं माझा प्रश्न असा आहे की तुम्ही सगळे एका जयंत पाटलांसाठी एकत्रित येता. प्रश्न काय, जयंत पाटलांच्या आईवडिलांच्याबद्दल कोणीतरी चुकीची भाषा वापरली तरी त्याच्या समर्थनासाठी आपण सभा घेतोय, हे मला वाटत नाही. मला आश्चर्य वाटलं की भारतीय जनता पक्ष असा विचार करू शकेल. आता आमच्या सभेतही दोन चार जणांनी इकडे तिकडे भाषणं केली, त्याचं समर्थन आम्ही कोणी करत नाही. त्यामुळं ठीक आहे, आता तो प्रश्न बाजूला गेलेला आहे. पण आमच्या भागातल्या जनतेला, जनतेच्या भावना फार मोठ्या दुखावलेल्या आहेत, सांगली जिल्ह्यातल्या आणि या भागातल्या लोकांची प्रतिक्रिया फार वेगळी आहे आणि हे जाणून बुजून केलं जात आहे असा लोकांची खात्री झालेली आहे. आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये आमची इस्लामपूरकर, आष्टेकर, सांगली जिल्हा सगळ्या निवडणुकांमध्ये त्याची प्रचिती येऊन देईल असा मला विश्वास आहे. आणि निवडणुकीतून उत्तर देणं हेच त्याला योग्य उपाय आहे.